पाणी बघ, पाणी पाणी आलं तिकडं, ढगफुटी झाली.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. चिपळूण तालुक्यातील तिवरे गावात धरणखोरे परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस सलग 2 तास कोसळल्याने आजूबाजूचे नदी नाले तुडुंब भरून वाहत होते. 2 तासांनी पाऊस थांबला आणि सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. रत्नागिरी जिल्ह्यात बुधवार रात्रीपासून पावसाचा जोर वाढलाय. गुरुवारी सकाळपासून जोर अधिकच वाढला असून दिवसभर संततधारेने पाऊस सुरू होता. त्यामुळे हवेत गारठा निर्माण झाला. गेल्या 24 तासात जिल्ह्यात सरासरी 25.32 मिलीमीटर पाऊस नोंदविला गेला असून आत्तापर्यंत 188.37 मिलीमीटर सरासरी पाऊस पडला आहे. सर्वाधिक पाऊस चिपळूण आणि रत्नागिरी तालुक्यात पडल्याची नोंद जिल्हा नियंत्रण कक्षाकडे झाली आहे. गेल्या 3-4 दिवसांपासून रात्री पाऊस आणि दिवसा ऊन असं पावसाचं चित्र होतं. मात्र बुधवारी रात्रीपासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली. गुरुवारी सकाळी थोडासा पाऊस थांबला होता, मात्र सकाळी 11 वाजल्यापासून तो पुन्हा सुरू झालाय. दुपारनंतर तर मुसळधार पाऊस सुरू झाला. सायंकाळपर्यंत पाऊस संततधारेने पडत होता. दरम्यान अरबी समुद्रात मान्सूनची वाटचाल अधिक वेगाने झाल्याने कोकण किनारपट्टी भागात येत्या काही दिवसात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. त्यामुळे पुढील काही दिवस जिल्ह्यात जोरदार पाऊस पडणार असल्याची चिन्हे दिसत आहेत.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.